नमस्कार मंडळी, यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी संध्या सप्रे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आपण भागवत कथा पुराणाला सुरुवात केलेली आहे आणि बघता बघता भागवत कथा पुराणाचा शेवटचा अध्याय किंवा शेवटचा स्कंद आज चालू होतोय. 12वा स्कंद मी आज सुरुवात करते. एपिसोड 31, भागवत कथा पुराण एपिसोड 31, शेवटचा स्कंद, अध्याय 12वा, विषय आहे आश्रय. एपिसोड 31ला सुरुवात करण्यापूर्वी मी मंगलाचरण म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करते. श्रीमन महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतास्मताम्. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जगनवीतपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. आदौ देवकी देवी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीतनूजावनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भागवत कथा पुराण शेवटचा स्कंद, स्कंद 12वा, विषय आश्रय. यामध्ये प्रथम भगवंतांच्या इथून पृथ्वीवरून वैकुंठ गमनानंतर आपल्या इथे कलियुगाला सुरुवात झाली.
आणि चार प्रकारचे प्रलय इथे सांगितले गेले आहेत. कलियुगामध्ये जरी त्याचे दोष असले तरी एक महत्त्वाचा त्याचा लाभ म्हणजे असा आहे की कलियुगामध्ये आपल्याला ईश्वर प्राप्ती अत्यंत सुलभ साधनांनी प्राप्त करता येऊ शकते. नामस्मरण, मंत्रजप या साधनांनी आपण परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. मागच्या युगांमध्ये तपस्या, यज्ञयाग वगैरे कठीण कठीण किंवा ध्यानधारणा या साधनांनी ईश्वर प्राप्ती होऊ शकत असे, परंतु कलियुगामध्ये आपल्याला असं वरदान मिळालेलं आहे की नामस्मरणानं, कीर्तन नामचिंतनानं आपल्याला भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. पुढे चार प्रकारचे प्रलय सांगितले गेले आहेत, कोणते ते बघूया. नित्य प्रलय म्हणजे असं की जेव्हा आपण रात्री निद्रेमध्ये, गाढ निद्रेमध्ये जातो त्याला म्हणतात नित्य प्रलय. अशा अर्थानं की त्या काळापुरता तरी आपला संसाराशी संबंध राहत नाही. दुसरा आहे नैमित्तिक प्रलय, म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस जेव्हा समाप्त होतो तेव्हा. आणि आता आपण कालगणना मागे बघितले, ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे किती, तर लाखो युगांचं मिळून एक महायुग होतं आणि अशी 1000 युग म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस, तो जेव्हा संपतो त्याला म्हणतात नैमित्तिक प्रलय. मग आहे प्राकृत प्रलय, म्हणजे ब्रह्मदेवाचा जीवनकाल जेव्हा 100 वर्षाचा पूर्ण होतो तेव्हा त्याला प्राकृत प्रलय म्हणतात. आणि चौथा आहे आत्यंतिक प्रलय, म्हणजे काय, तर आत्मज्ञानानं बर का, आत्मज्ञानानं जेव्हा साधकाला, भक्ताला हे कळून चुकतं की सगळ्या जगतामध्ये केवळ आणि केवळ परब्रह्म सर्वत्र भरून राहिलेले आहे. जो काही आपल्याला भेद दिसतोय, जी काही आपल्याला विविधता दिसते ती केवळ वरवरची आहे. आतील गाभा हा प्रत्येकाचा एकच एक परमेश्वर तत्व आहे. हे जेव्हा त्याला कळून चुकतं तेव्हा त्या आत्मज्ञानाने जगतामधील जे संसार चक्र तो अनुभवत असतो त्यातील विकार, त्यातील दोष, त्यातील क्रोध, राग या सगळ्या भावना त्याच्या संपून जातात आणि संपूर्ण जगताकडे तो प्रत्येकामध्ये परमेश्वर तत्व आहे या भावनेनं, मायेनं, प्रेमानं, करुणेनं जेव्हा तो बघायला लागतो, त्याच्या दृष्टीनं आता तो भेदाभेद करत नाही, विषमता त्याला मान्य नाही. अशा वेळेला त्याला आत्यंतिक प्रलय असं म्हटलं जातं. आता त्यानंतर येतं परीक्षिताचा मोक्ष. कथेचा प्रारंभ एका सर्पामुळे झाला, नाही का? भागवत कथेचा आरंभ सर्पामुळे झाला की एक मृत सर्प परीक्षित राजानं क्रोधित होऊन शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये फेकला आणि आता परिणिती त्याची शेवट असा होणार आहे की तक्षक सर्पाच्या दंशानं परीक्षित राजा त्याचा मृत्यू ओढवणार आहे. परीक्षितानं 7 दिवस शुकदेव महाराजांकडून हे अत्यंत पवित्र मंगल मोक्षदायी असं भागवत पुराण त्यांच्याकडनं त्यांनी ऐकलं. तो म्हणाला, आपण स्वतः इथे आलात आणि माझं अज्ञान तुम्ही दूर केलं, मला आता मरणाचं भय वाटत नाही. आपण मला आज्ञा द्यावी की मी माझे कामनारहित चित्त, बर का, मी माझं कामनाशून्य चित्त ब्रह्मस्वरूपामध्ये लीन करून प्राणत्याग करीन. परीक्षितानं अत्यंत आदरपूर्वक शुकदेव महाराजांची पूजा केली आणि त्याला आशीर्वाद देऊन शुकदेव महाराज तिथून निघून गेले. आणि मग सर्वांच्या डोळ्या देखत, बर का, सगळ्यांच्या डोळ्या देखत तक्षकाच्या विषाच्या ज्वाळांमध्ये परीक्षित राजाचं शरीर भस्म होऊन गेलं. अशा प्रकारे परीक्षित राजाचा मोक्ष झाला. परंतु परीक्षित राजाचं शरीर जे भस्म झालं, मृत्यू त्याच्या शरीराला आला होता. ते मरण जे होतं ते त्याच्या शरीराचं होतं. परीक्षित राजा आपल्या मूळ स्वरूपात म्हणजे आपल्या आत्मस्वरूपात केव्हाच ब्रह्मस्वरूपामध्ये लीन झालेलं होतं.
आम्ही परमसत्याचं ध्यान करतो या श्लोकानं भागवत कथा पुराणाला सुरुवात झाली आणि शेवट उपसंहार करताना सूत महाराज सगळ्यांना जेव्हा वंदन करतात तेव्हा परत ते तेच म्हणतात की आम्ही परमसत्याचं ध्यान करतो. आपण सगळ्यांनी परमेश्वराला शरण जाऊया. आपण सगळ्यांनी परमेश्वराला अनन्य भावानं शरण जाऊया. हे भागवत कथा पुराण हे निर्मल पुराण आहे. यामध्ये काय नाही? यामध्ये ज्ञान आहे, वैराग्य आहे, भक्ती आहे आणि निष्काम कर्मयोग सुद्धा यामध्ये आहे. याचं भक्तीनं मनन चिंतन आणि पठण करणारा, श्रवण करणारा निश्चितपणे मोक्षप्राप्ती करून घेतो. आता या अध्यायामध्ये मार्कंडेय पुराणातला काही भाग येतो. मृकंड ऋषीचा पुत्र मार्कंडेय, त्याची कथा इथे येते. त्यानं भगवंतांकडे मायेचं स्वरूप मला दाखवावं अशी त्यानं विनंती केलेली होती. मार्कंडेय ऋषी हे चिरंजीव आहेत अशी आपली श्रद्धा आहे. ते श्रेष्ठ भृगुवंशी होते. प्रलयानं सर्व जग गिळून टाकलं तेव्हा सुद्धा मार्कंडेय ऋषी वाचले. पृथ्वी पाण्यात बुडली तेव्हा ते एकटेच जिवंत होते व त्यांनी बघितलं की वटवृक्षाच्या पानाच्या द्रोणामध्ये एक भगवंत पहुडलेले होते. त्यांनी मार्कंडेय ऋषींनी तपस्येनं मृत्यूवर विजय मिळवला होता. भगवंतांनी जेव्हा त्यांना त्यांच्या तपस्येमुळे प्रसन्न होऊन विचारलं की तुला काय हवा तो वर माग, तेव्हा मार्कंडेय ऋषींनी त्यांना म्हटलं की मला मायेचं तुमचं स्वरूप तुम्ही मला दाखवावं. ठीक आहे. मग संध्याकाळी ते जेव्हा नदीवर उपासना करण्याकरता गेले तेव्हा वादळ आलं, प्रचंड पाऊस पडू लागला, ते फिरू लागले, प्रलयकालच्या समुद्रामध्ये ते भरकटू लागले.
वडाचे झाड दिसलं आणि त्या डहाळीवर द्रोणासारख्या आकाराचं पान होतं, त्यावर भगवान बालक स्वरूपात बसलेले होते. ते जवळ गेले, बालकाच्या शरीरात गेले, तेव्हा तिथे त्यांनी सर्व सृष्टी बघितली. संपूर्ण विश्व पाहत असतानाच ते त्या बालकाच्या उश्वासातून बाहेर पडले आणि पुन्हा तो बालक वडाच्या झाडाच्या फांदीवर द्रोणासारख्या आकाराच्या पानावर तो तिथे बसून राहिला आणि मंद हास्य करत त्यांनी आपलं खरं स्वरूप, ईश्वरीय स्वरूप मार्कंडेय ऋषींना दाखवलं. नंतर मग त्या क्षणी ते बालक, तो प्रलय, तो ते पाऊस, सगळं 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 काही नष्ट झालं आणि मार्कंडेय ऋषी नेहमीप्रमाणे आपल्या आश्रमामध्ये तपस्या करताना बसलेले होते. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या इच्छेला मान देऊन, बर का, आपल्या इच्छेला मान देऊन भगवंतांनी आपल्याला मायेचं स्वरूप दाखवलेलं आहे. भागवत कथा पुराणाचा उपसंहार करताना सूत महाराजांनी सगळ्यांना नमस्कार केला आणि सगळ्यांना त्यांनी अशी प्रार्थना केली की आपण सगळ्यांनी भगवंतांचं नित्य स्मरण ठेवणं गरजेचं आहे. आपल्या भागवत कथा पुराणाची सांगता करण्यासाठी मी एक छोटीशी कथा इथे सांगते आणि आपल्या भागवत कथा पुराणाचा सांगता या एपिसोडनी मी करणार आहे. प्रसिद्ध वेदकालीन महर्षी याज्ञवल्क्य महर्षी यांना दोन पत्नी होत्या, एक कात्यायनी आणि दुसरी मैत्रेयी. मैत्रेयी हिला ब्रह्मवादिनी मैत्रेयी असं म्हटलं जातं. मैत्री ऋषींची ती कन्या होती आणि अत्यंत प्रखर बुद्धिमान, तेजस्वी अशी ती महिला होऊन गेली. ती याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी होती. याज्ञवल्क्य ऋषींनी दोन्ही पत्नींबरोबर सुखानं संसार केला, मुलं बाळं मोठी झाली आणि मग त्यांना असं वाटू लागलं की आता आपण शेवटचा आश्रम जो सांगितलेला आहे संन्यास आश्रम, संन्यस्त व्हावं असं त्यांच्या मनाने घेतलं. परंतु त्यासाठी दोन्ही पत्नींची अनुमती मिळवणं आवश्यक होतं. कात्यायनीची अनुमती त्यांनी मिळवली आणि ते मैत्रेयीला सांगू लागले की मी तुमचं देखभाल होईल अशा प्रकारे सगळ्या संपत्तीचं नियोजन केलेलं आहे.
आपली मुलं तुमचं रक्षण करतील याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही, परंतु संपत्ती सुद्धा तुम्हाला कमी पडू नये याची मी काळजी घेतलेली आहे. तेव्हा मैत्रेयीनं त्यांच्याकडे क्षणभर हसून बघितलं. तिचा आपल्या पतीवर अत्यंत गाढ विश्वास होता. तो आपल्याला असा आधाराशिवाय अजिबात सोडून जाणार नाही. त्यांनी पुरेपूर सगळी काळजी घेतलेली आहे याबद्दल काही शंका नाही. परंतु ती अत्यंत तेजस्वी, आत्मज्ञान प्राप्त झालेली ही अशी त्यांची ती पत्नी होती. तिनं त्यांना विचारलं की मला एका प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्याल का? काय विचार? तेव्हा ती म्हणाली की संपत्तीनं भरलेली ही सगळीच्या सगळी पृथ्वी जरी तुम्ही मला दिलीत तरी सुद्धा मला त्यांनी अमरत्व प्राप्त होईल का, किंवा त्यांनी मला अमृतत्व प्राप्त होईल का? तेव्हा याज्ञवल्क्य ऋषी तिला म्हणाले की नाही, कितीही संपत्ती मिळाली तरी त्यानं अमृतत्व मिळण्याची अपेक्षा कोणीही करू नये. ती पण हसली, तिलाही तेच उत्तर अपेक्षित होतं. याचा अर्थ काय? अमृतत्व मिळणं किंवा अमरत्व मिळणं म्हणजे नेमकं काय? आता प्रत्येकालाच हे माहिती आहे की शरीराचा आपल्या कधी ना कधीतरी नाश होणार. आपण कितीही प्रार्थना उपासना केल्या तरी मरण हे आपण टाळू शकत नाही. राजा परीक्षितानं सुद्धा ते टाळलं नाही. अत्यंत सन्मानपूर्वक उलट तो निर्भयपणे मृत्यूला सामोरा गेला. मग अमृतत्व या संकल्पनेचा नेमका अर्थ काय? तर बृहदारण्यक उपनिषदामधली एक अत्यंत प्रसिद्ध प्रार्थना किंवा मंत्ररूपी श्लोक मला इथे म्हणावासा वाटतोय. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय, ओम शांती शांती शांती. म्हणजे काय? मला असत्याकडून सत्याकडे ने, मला अंधकाराकडून मला प्रकाशाकडे ने, मला मृत्यूकडून अमृततत्वाकडे ने. मग म्हणजे काय? अमृत तत्व म्हणजे काय? तर माझ्या खऱ्या स्वरूपाचं ज्ञान होणं म्हणजे अमृत तत्व, ते आत्मज्ञान. आपल्यातील आत्मतत्वालाच आपण खऱ्या अर्थाने मी म्हणू शकतो. पण आपण मी कोणाला म्हणत असतो? आपण मी आपल्या शरीर मनाला उद्देशून म्हणत असतो. पण शरीर आणि मन तर जड आहेत. खरं चैतन्य तत्व या जड शरीर मनामध्ये भरलं जातं ते आपल्या मूळच्या स्वरूपामुळे, ईश्वरीय आत्मतत्वामुळे, जे आपलं खरं स्वरूप आहे. परंतु होतं काय की शरीर मनामध्ये आसक्त राहून आपण या व्यवहारामध्ये एवढे काही स्वतःला गुंतून घेतो की आपल्यातील आत्मतत्वाचं जे लोभस वैशिष्ट्य आहे, प्रसन्नता, निखळ आनंद, हे जे त्याचं वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य, तो शुद्ध भाव आपल्याला आपल्यामध्ये जागृत होऊ शकत नाही. त्यामुळे अमृतत्व याची जर मला कोणी व्याख्या करायची सांगितली तर मी असं म्हणेन की शरीराचं अमरत्व म्हणजे अमृततत्व नसून भले मला काय 80-100 वर्षांचं जे काही आयुष्य मिळणार असेल ते मी अत्यंत शांतपणे, तृप्तपणे, नीती मार्गावर चालत राहून, कोणत्याही पापवासना मनामध्ये न ठेवता, तसं न वागता, अत्यंत शुद्ध मनाने जेव्हा मी माझं आयुष्य व्यतीत करते तेव्हा ते माझ्या भले एवढ्याशा का असेना पण त्या आयुष्याचं मी माझ्या परीनं मी त्याचं जेव्हा सार्थक करते तो सार्थकतेचा क्षण म्हणजे अमृतत्वाचा क्षण असं मला म्हणावंसं वाटतं. तर असं अमृततत्व मला माझ्या आयुष्यात प्राप्त करण्यासाठी मला माझ्या वागणुकीवर कठोर निर्बंध ठेवावे लागतील. मला कधीही चुकीच्या मार्गांवर जाऊन मला चालणार नाही. सदैव आणि सदैव मला नेहमी शुद्ध आणि सात्विक वृत्तीनंच वागावं लागेल. ही जर बंधनं मी पाळू शकले तर खऱ्या अर्थानं माझ्या या भले मर्त्य आयुष्याचं, शरीर मन जाणार आहे, मर्त्य आहे ते, त्या मर्त्य आयुष्याला मी जर माझ्या वागणुकीनं, माझ्या शांत प्रसन्न चित्तानं, अंतर्तृप्ततेनं भागवत कथा पुराणाचे चिंतन मनन करून त्यातील निर्मळ ज्ञान अंगीकारण्याचा प्रयत्न करून, भले माझी क्षमता अगदी छोटी असेल पण जी काय असेल ती मनापासून जर मी प्रयत्न केला तर त्यातला काही अंश तरी का होईना मी माझ्यामध्ये बाणवू शकेन. या प्रार्थनेनं मी भागवत कथा पुराणाची सांगता मी इथे करते. तुम्हालाही सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देते आणि आपण सगळ्यांनी या भक्ती मार्गावर अचलपणे अनन्य शरणतेनं भगवंतांचं स्मरण करत करत हे आपलं आयुष्य सार्थकी लावण्याचा प्रयत्न करूया, अशा शुभेच्छा मी तुम्हाला देऊन माझं भागवत कथा पुराणाचा शेवटचा स्कंद आणि याची सांगता इथे मी करत आहे. अर्थात या एपिसोडची सांगता जरी मी करत असले तरी अनेक नवीन विषय घेऊन, म्हणजे आध्यात्मिक विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहणार आहे. सांगता <clears throat> मी गजरानं करत आहे. तुम्हा सर्वांना या येणाऱ्या दीपावलीच्या सुद्धा मी मनापासून, अगदी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देत आहे. गजरानं सांगता करते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, राजाधिराज रामचंद्र महाराज की जय, भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय, मंगलमूर्ती मोरया, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी हरी, जय जय राम राम कृष्ण हरी हरी. नमस्कार.